नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर खूप दिवसानंतर कथा सादर करत आहे. सर्वात अगोदर मी आपली माफी मागतो, कारण कथेचे बरेच भाग मी पूर्ण करू शकलो नाही, कारण गेल्या काही दिवसापूर्वी आपलं चॅनल हॅक झालं होतं. त्यामुळं माझी इच्छा असूनसुद्धा मी चॅनलवर कथा अपलोड करू शकलो नाही. मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घालवता आता एक मस्त नवीन कथा मी तुमच्यासमोर सादर करत आहे. ज्या पाठीमागे काही कथा अपूर्ण राहिल्या आहेत त्याचेसुद्धा पूर्ण भाग मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. तत्पूर्वी शेजारणीनं मला कसं करायला लावलं ही एक कथा नवीनच आहे. ही कथा आज मी तुमच्यासमोर सादर करत आहे. मित्रांनो, काय घडलं मी तुम्हाला नेमकं सांगतो. त्या दिवशी दुपारी मी घरी एकटाच होतो. घरी कोणीच नव्हतं. घरचे सगळे लोक कुठंतरी बाहेरगावी गेलेले होते. पप्पा आणि आई तर शेताकडंच, स्वाती मावशीकडं, आणि बाकी माझ्या घरी काही पाहुणे मंडळी आली होती, ते जे ते ज्याच्या त्याच्या घरी निघून गेले होते. दि प्रत्येक दिवाळीला आमच्या घरी पाहुण्यांची खूप रेलचेल असते. प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा दिवाळीला भरपूर गर्दी होती आणि दिवाळीमध्ये आम्ही भरपूर धमाल मजा केली. माझी बहीण स्वाती मावशीकडेच होती. दिवाळीची पूर्ण मजा तिने तिकडेच घेतली होती. आता बरेच दिवसापासून आमच्या दोघांचं पण काही कॉन्टॅक्ट नव्हतं. मला पण खूप इच्छा होत होती. आता करावं तर काय करावं? पाहुणे मंडळीच्या जे काही नाते नातेवाईक वगैरे आले होते त्यांच्यासोबत पण माझं कुठं काही सूत जमलं नाही आणि बाहेर जायचं म्हणलं तर तशी पण काही सोय लागलीच नाही. ऐन दिवाळीचे दिवस असल्यामुळं आजूबाजूला पण प्रत्येक पाहुण्या प्रत्येक शेजाऱ्यांकडे कोणी ना कोणी नातेवाईक आलेले होते आणि माझी जिथं कुठं सोय व्हायची ते सर्व ठिकाणं माझ्यासाठी बंद झाली होती. प्रत्येक वर्षीच्या दिवाळीमध्ये मी खूप धमाल मजा करायचो, परंतु ही दिवाळी मात्र खूपच अविस्मरणीय आणि खूपच एकदम बेकार होती. कारण ह्या दिवाळीमध्ये माझी कुठं काही सोय झालीच नाही. ज्या काही माझ्या सेटिंग होत्या त्या सर्व बाहेरगावी गेलेल्या होत्या किंवा ज्या काही सेटिंग इथं माझ्या प्रॉपर गावामध्ये होत्या त्यांच्याकडं कोणी ना कोणी नातेवाईक आलेले होते. आणि त्याच्यामध्ये पण असं झालं की काही सोय लागत नाही म्हणल्यानंतर मी थोडा बावचून गेलो होतो. आता काही जरी झालं तर आपल्याला सेटिंग लावायलाच पाहिजे. आपल्या पोटाची भूक तर भरतेच, परंतु शरीराची भूक पण भागवणं खूपच गरजेचं होतं. शरीराची भूक भागवण्यासाठी मी कुठंतरी जावं, काहीतरी करावं असा मनोमन विचार करू लागलो. खूप काही प्लॅन करू लागलो, परंतु मित्रांनो ते सर्व काही शक्य होत नव्हतं. काही जरी झालं आणि काही जरी नाही झालं तरी ह्या सर्व गोष्टी खूपच अवघड होत्या. माझी मादक शेजारीन सगुणा वहिनी ती अधूनमधून आमच्या घरी येऊ लागली होती. याच्या अगोदर ती आमच्या घरी कधी येत नसे. दिवाळीमध्ये बरं बऱ्याच प्रकारचं साहित्य बनवण्यासाठी, काही साहित्य आमच्याकडून घेऊन जाण्यासाठी ती आमच्या घरी येत होती. आईची आणि तिची आता चांगली गट्टी जमली होती. आईला पण तिनं भरपूर मदत केली होती, परंतु माझ्यासोबत मात्र तिची गट्टी जमलीच नाही. मला काही संधी मिळतच नव्हती. काय करावं आणि काय नाही मला काही सुचत नव्हतं. तिचे ते भरलेले मासल गोळे बघून मला कधी एकदा त्याला करकचून दाबावं, तिला कधी एकदा मिठीत घ्यावं असं होऊन गेलं होतं.
तिच्या मस्त त्या पाठीमागच्या पार्श्वभागावरून हात फिरवून घ्यावा. ते मोठे मोठे भरलेले गोळे आपल्या हाताखाली कधी येतील आणि ते आपल्या अंगाखाली कधी एकदा येईल असं मला होऊन गेलं होतं. परंतु सगुणावहिनी खूपच चतुर होती. माझी नजर तिनं खूपच लवकर ओळखली होती आणि माझ्यापासून ती चार हात लांबच राहायची. आता तिचा नवरा तसं जर बघितला तर तिला पूर्ण उरण्यासारखा होता, परंतु माझ्या मनाची जी घालमेल चालू होती ना ती सगुणानं एकदम चांगल्या प्रकारे ओळखली होती. आता तिला माहीत होतं मी कुठल्याही क्षणाला तिने जर मला लिफ्ट दिली तर मी नाही म्हणणारच नाही. ती जाणीवपूर्वक मला त्रास देत आहे असं मला वाटत होतं. अधूनमधून स्माईल द्यायची, घराकडे यायची, माझ्या हाताला स्पर्श व्हावा असा स्पर्श करायची, मला जाणीव करून द्यायची की तिचे ते मुलायम हात मी कधीतरी हातात घ्यावं. एक ना अनेक विचार माझ्या मनामध्ये येत होते. मी रोज संध्याकाळ झालं की तिला अंगाखाली घ्यायचा बेत करायचो. स्वप्नामध्ये मी तिला खूप वेळा माझ्याजवळ घेतली, मी तिच्या अंगावरून हात फिरवलो, परंतु हा प्रत्यक्ष वेळ वेळ ही प्रत्यक्ष वेळ कधी येणार आहे हे मात्र मला काही सुचतच नव्हतं आणि काही समजायला पण मार्ग नव्हता. काय करावं आणि काय नाही मला काही सुचत नव्हतं. मी खूप वेळ विचार करून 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 थकलो आणि शेवटच्या क्षणाला एक मी माझ्या मनोमन गोष्ट ठरवली. काही जरी झालं ना, सगुणावहिनी ज्या वेळेला आपल्या घराकडे येईल, आपल्या घरामध्ये येईल त्यावेळेला आता डायरेक्ट तिला थेट मिठीत घ्यायचं, तिला गच्च पकडायचं, तिला घट्ट मिठीत घ्यायचं, तिच्या अंगावरून हात फिरवायचा. पुढं जे काही होईल ना ते होऊ दे असा विचार मी रात्री झोपताना करायचो. परंतु ज्या वेळेला सगुणा माझ्यासमोर यायची ना त्यावेळेला माझं मन असं काही करायला खूप घाबरायचं, कारण आमची जी प्र प्रतिष्ठा जी होती गावामध्ये त्या प्रतिष्ठेला तडा जाईल ही माझी भीती. आणि पप्पांना जर माझ्याबद्दल असं काही माहीत झालं तर ते माझ्या अंगावरचं कातडं सोलून काढल्याशिवाय राहणारच नाहीत, ही दुसरी भीती. आता भीती म्हणलं की ती भीती कशाची का असना, ती भीती अनामिक असते. त्याला खूपच मोठं मला टेन्शन येऊ लागलं होतं. ह्या भीतीचंच जास्त टेन्शन. दुसरा दिवस कसा तरी उजडला. त्या दिवशी मी मनोमन रात्री ठरवलं होतं, काही जरी झालं ना आज सगुणाला सगुणाचा उपभोग घ्यायचाच, काही जरी झालं तर सगुणाच्या अंगावरून हात फिरवायचा. मग ठरल्याप्रमाणे सगुणा दुपारच्याला आली. रोजच दुपारी यायची, आज पण तसाच दिवस होता. दुपारी आली आणि त्या दिवशी आई करंजा बनवत होती. मग त्या आईला म्हणाली, का हो काकू तुम्ही करंजा आत भरपूर बनवल्या होत्या ना? मग आई म्हणाली, अगं तसं काही नाही, पाहुण्यांना बांधून वगैरे दिल्या ना, आमचे नातेवाईक खूप आहेत, सर्वांना देऊन सगळं संपलं आहे, आता घरामध्ये पण दिवाळी काहीतरी असायला पाहिजे ना. आणि करंजा राजेशला खूप आवडतात, खोबऱ्याची करंजी म्हणली की तो खूप आवडीने खातो. लगेचच सगुणावहिनी म्हणाली, हो का, असं आहे का, साहेबांना करंजा खूप आवडतात का? तसं आई म्हणाली, हो ना, त्याला करंजा खूप आवडतात. मग लगेच सगुणा पुढं म्हणाली, आणि लाडू आवडत नाहीत का? तसं आई म्हणाली, हो लाडू पण खातो ना, परंतु त्याला करंजी खूप आवडते. मग मी ज्या ठिकाणी बसलो होतो त्या ठिकाणी ती आली. आई तिला म्हणाली, अगं कुठं जातेस? परंतु ती लगेच म्हणाली, थांबा मी थोडं राजेशला खिजवून येते, मला राजेशला खिजवायला खूपच मजा येते. मग आई पण हसली आणि म्हणाली, ठीक आहे जा, तो त्याच्या खोलीतच बसला आहे. मग ती थेट माझ्या खोलीत आली आणि खोलीत आल्यानंतर ती माझ्यासमोर उभी राहिली. मी तिच्याकडं एकदम ओशाळभूत नजरेनं पाहू लागलो. ती तशी का बघते माझ्याकडं मला काही सुचत नव्हतं. काय झालं असेल गडी, कशामुळे बघते, मला काही सुचतच नव्हतं. मग काही वेळ गेल्यानंतर मीच तिला म्हणालो, सांगा ना काय झाले, काय बघतायत तुम्ही असं माझ्याकडं? मग लगेच ती मला म्हणाली, अरे तुला काहीतरी पाहिजे होतं ना माझ्याकडून? मी म्हणालो, छे मला काय पाहिजे, नाही बाबा मला काहीच नाही पाहिजे. आता रात्री मनामध्ये जो विचार केला होता तो विचार माझ्या परत मनामध्ये आला. मला परत परत वाटू लागलं की तिला घट्ट पकडावं, तिला मिठीत घ्यावं, करकचून तिला आवळावं, परंतु माझं मन धजत नव्हतं. माझ्या मनामध्ये एक अनामिक भीती होती, छाती धडधड करू लागली होती. आता माझ्या मनामधले विचार माझ्या ओठावर यायला तरसत होते. कुठल्याही क्षणाला मी तिला काय बोलून टाकेन काही सुचत नव्हतं, परंतु काय बोलावं आणि काय नाही, सुरुवात कुठून करावी मला काही सुचत नव्हतं. माझ्या छातीची धडधड आता जास्त वाढली होती. तशी ती पुढं मला म्हणाली, राजेश सांग ना काय झालं, तुला माझ्यासोबत काहीतरी बोलायचं होतं ना? मी म्हणालो, छे काहीच नाही. मग ती मला म्हणाली, अरे मी तुला तुला रोजच बघते, तू माझ्याकडं कसा बघतोस काय नाही, परंतु माझ्या घरी कुणी ना कुणी असतंच, तुझ्या पण घरामध्ये पाहुणे मंडळी भरपूर होते, त्याच्यामुळं मी काही कसला विषय काढला नाही. मग पुढं ती मला म्हणाली, ठीक आहे तुला सांगायचं नसेल तर नको सांगूस, जाते मी. मी म्हणालो, काकू थांबा ना थोडंसं. मग लगेच ती म्हणाली, अरे काय काकू म्हणतोस, काय वहिनी म्हणतोस, एकदा काकू म्हणतोस एकदा वहिनी म्हणतोस, तू मला थेट सरळ आपल्या नावानंच बोलत जा बरं. मी म्हणालो, म्हणजे सगुणा म्हणू का? ती म्हणाली, हो सगुणाच म्हण ना, काकू वहिनीमध्ये काय ठेवले, आणि मी तुझ्यापेक्षा तेवढी काय मोठी नाही, थोडा बहुत फरक असेल आपल्या दोघांमध्ये. माझ्याजवळ येऊन बस असं तिला म्हणण्यासाठी माझे ओठ थरथर करत होते, परंतु माझी हिंमत आणखीनसुद्धा होत नव्हती. मी थोडा घाबरलो आहे हे तिला समजलं. मग ती हळूच माझ्याजवळ आली आणि मला म्हणाली, राजेश काय घाबरतोयस, तुझ्या मनामध्ये जे काही आहे ना ते बोलून टाक. मी म्हणालो, म्हणजे? अरे तुझ्या आईनं सांगितले मला सगळं काही. आता मात्र माझ्या छातीची धडधड आणखीन वाढली होती. आता आईनं माझ्याबद्दल सगुणाला काय सांगितले आणि काय नाही मला काही सुचत नव्हतं. तरीसुद्धा एक बघावंच, बघूत काय आहे ते असा विचार करून मी लगेचच तिला म्हणालो, वहिनी, आता तुला वहिनी म्हणू की काकू म्हणू की आंटी म्हणू मला काही सुचत नाही, परंतु जे काय आहे ते असू दे, आईनं काय सांगितले ते अगोदर सांगा मला. मग ती मला म्हणाली, अरे तू घाबरू नकोस ना, आईनं जे काय सांगितले ते खूप मोठं काही नाही, फक्त आईनं सांगितले तुला काय आवडते ते. आता मात्र माझ्या छातीची धडधड आणखीन जोरात वाढली. आता आईनं काय सांगितलं असेल बाबा, हिला काय माहीत झालं, काय बोलावं आणि काय नाही, गप्प बसावं तर एक, नाही गप्प बसावं तर एक, विचारलं तर काय होईल की आणि नाही विचारलं तर काय होईल की, असं मनामध्ये संभ्रम निर्माण करून मी थोडासा गप्पच बसलो. मी शांत बसल्याचं बघून तिनं माझा हात हातात घेतला. माझा हात स्वतःच्या हातात घेऊन ती माझ्या हातावरून हात फिरू लागली. मला हळूच ती मला मला म्हणाली, राजेश तुला करंजी खूप आवडते ना, असं म्हणून ती तिच्या खाली बघू लागली. मी सुद्धा तिच्या छातीकडे, तिच्या भरलेल्या गोळ्याकडे एकदम आधाशासारख्या नजरेने बघू लागलो. मग मी जसं तिच्याकडे बघू लागलो तसं ती मला म्हणाली, आणि हो तुला लाडू पण आवडतात ना? मग मी तिच्या लाडवाकडेच बघत आहे हे तिला समजलं आहे हे माझ्यासुद्धा लक्षात आलं. मी म्हणालो, हो ना, मला लाडू पण खूप आवडतात आणि करंजी पण खूप आवडते. मी तिच्याकडे बघत आहे हे तिच्या लक्षात आलं. मग ती हळूच मला म्हणाली, काय राजेश, इतके दिवस झालं मी तुझ्या घराच्या शेजारी राहते, अरे तुला लाडू लाडू पाहिजे किंवा करंजी पाहिजे मला सांगायला पाहिजे होतंस ना, मी तुझी भूक भागवली असती. मी म्हणालो, खरंच का? ती म्हणाली, हो नक्कीच. मग मी म्हणालो, काय राव, काय बोलतायत काय नाही, मला काही सुचत नाही, कसं बोलावं तुम्हाला, मला काही सुचत नव्हतं. मग ती मला म्हणाली, अरे मला एकेरीच बोल ना, तू आवाजाव कशाला बोलतोस, आत्ताच तर मी तुला म्हणले ना आपल्या दोघांमध्ये जास्त असं काही वयाचा फरक नाही. मी म्हणालो, आई कुठं आहे? ती मला म्हणली, आई करंजा बनवते. मी तिच्याकडे फक्त बघू लागलो. तशी ती मला म्हणाली, माझ्या करंजीची चव कधी बघणार तू? मी म्हणालो, तुझ्या लाडूची पण चव बघायची आहे आणि करंजीची पण. आता ह्या दिवाळीमध्ये माझी काही सोय झालीच नाही. माझं बोलणं थोडं चुकलं होतं. ती लगेच मला म्हणाली, म्हणजे दिवाळीच्या अगोदर तुझी सोय होत होती का? मी म्हणालो, नाही यार, तशी काही सोय नाही, परंतु पुस्तकं वगैरे वाचायला मिळायची, व्हिडिओ चित्रपट पाहायला मिळायचे, परंतु अशामध्ये या दिवाळीमध्ये सर्व काही नातेवाईक येऊन बसले आणि मला काहीच मिळालं नाही. खूप काही अवघड, ही दिवाळी खूप अवघड गेली आणि खूप प्रॉब्लेम पण झाले मला. मग ती मला म्हणाली, अरे मी आहे ना तुझे प्रॉब्लेम सोडवायला, मी करते सर्व काही तुझी सोय. मग मी म्हणालो, पण कसं? ती मला म्हणाली, तुला लाडू पाहिजेत की करंजी ते अगोदर सांग. मी म्हणालो, मला दोन्ही पाहिजे. छे छे छे, असं नाही करायचं, दोन्हीपैकी तुला एकच निवडावं लागेल. एक तर तुला लाडू मिळतील किंवा करंजी मिळेल, तू विचार करून सांग मला. आता ती मुद्दाम माझी फिरकी घेते हे माझ्या लक्षात आलं होतं. मी तिला म्हणालो, काय सगुणा वहिनी, काय माझी गरिबाची फिरकी घेतायत, आणि जाऊ द्या, असं काहीच नाही बघा, फिरकी घेण्यासारखी काही विषयच नाही, मला दोन्ही पाहिजे, लाडू पण पाहिजे आणि करंजा पण. मग ती मला म्हणाली, तुला जे पाहिजे ते सांग, पण एकच. तू काही जरी बोललास आणि किती जरी मला लाडीगोडी लावायचा प्रयत्न केलास तरी तुला मी एकच वस्तू देणार आहे, लाडू किंवा करंजी. मी म्हणालो, ठीक आहे, मला लाडूच द्या. मग ती मला म्हणाली, का करंजी का नको? मी म्हणालो, मला करंजीपेक्षा तुझे जास्त लाडूच आवडतात, तुझे लाडू खूप भरलेले आहेत आणि खूप मस्त आहेत, खूप चविष्ट, मला ते लाडू खायला खूप मजा येईल, तुझ्या लाडूसोबत खेळायलासुद्धा मला खूप भर भरघोस मजा येणार आहे. मग ती मला म्हणाली, खरंच का? मी म्हणालो, हो ना, मी अगदी खरं खरं म्हणतोय. मग ती मला म्हणाली, ठीक आहे. मित्रांनो, मी मनोमन ठरवलं होतं, कारण एकदा तिचे लाडू मी हाताळायला सुरुवात केली की करंजी मला आपोआप मिळणारच होती. तिच्या करंजीला कसं पाणी सुटणार आहे हे मला माहीत होतं, त्याच्यामुळं मला अगोदर लाडूच पाहिजे होते. मी लाडू पाहिजेत हे जाणीवपूर्वक तिला म्हणलो होतो. लाडू पाहिजे म्हणण्यामध्ये सुद्धा खूप मोठा अर्थ दडला होता. मग ती मला म्हणाली, ठीक आहे, तुझी इच्छा, मग कधी पाहिजे तुला? मी म्हणालो, कधी आणि काय कशाला राव, मला लगेचच पाहिजे, आत्ताच्या आत्ता. ती हसली आणि मला म्हणाली, प्रत्येक गोष्टीसाठी एक योग्य वेळ यायला पाहिजे, एवढ्या लवकर नाही तुला मिळणार, तुला या गोष्टीचा मोबदला चुकवावा लागणार आहे. मी म्हणालो, आता काय मोबदला चुकवायचा आहे, आता काय राहिले आणखीन? मग ती मला म्हणाली, राहू दे आता काहीतरी, जाऊ दे चल. मी म्हणालो, तुझ्या लाडूवरून हात तर फिरून दे फ फिरून दे ना मला. मग ती मला म्हणाली, उद्या रात्री. मी म्हणालो, का, मला आत्ता पाहिजे ना. मग ती मला म्हणाली, अरे नाही ना, आता नाही देऊ शकणार, काकू जर इकडं आल्या ना दोघांची पण वरात काढतील.
मित्रांनो, आता आई इकडे येईल की नाही मला पण माहीत नव्हतं. मग मी हळूच उठलो आणि तिला म्हणालो, थांब थोडंसं, मी आईकडे जाऊन येतो, काय करते बघतो. ती मला म्हणाली, मग मी कुठे गेली आहे असं आई विचारेल ना, मी अगोदर तिथे येऊन बसते, मग तू पाठीमागून ये. मी म्हणालो ठीक आहे, मला फक्त अंदाज घ्यायचा आहे. मग ती मला म्हणाली ठीक ठीक आहे, मी काकूकडे जाऊन बसते, तू नंतर पाठीमागून ये. ती पुढे जाता जाता स्वतःच मला म्हणाली, नाहीतर एक काम करणार राजेश, तू इथंच बस, काकू काय करतायत मीच अंदाज घेऊन येते आणि मीच परत येते इथं. तिचा विचार मला पटला. तिचं म्हणणं पण एकीकडून बरोबर होतं. म्हणून मी तिला म्हणालो, ठीक आहे सगुणा, तू जा, आई काय करते बघ आणि अंदाज घेऊन जेवढं होईल ना तेवढं लवकर ये. मी खूप तापलो आहे गं, खूप हापापलो आहे, मला खूप लवकर पाहिजे आता. तीसुद्धा माझी मजा घेत होती. असं जे मला वाटत होतं ते आता वाटायचं कमी झालं. माझ्या छातीची धडधड आता कमी झाली होती. आता काही जरी झालं तर सगुणा माझी भूक भागवणार आहे हे माझ्या लक्षात आलं होतं. मग सगुणा लगेच तिथून निघून गेली. आई ज्या रूममध्ये करंजा करत होती तिथं जाऊन तिनं अंदाज घेतला. आई आणखीन काम करण्यात व्यस्त होती. मग ती म्हणाली, काय झालं गं, तू राजेशकडे गेली होतीस ना? तशी ती म्हणा लगेच म्हणाली, आईला तिनं सांगितलं राजेश काहीतरी काम करतोय, कसल्या तरी पुस्तकातलं कुठलं तरी गणित कोडं सोडवतोय, त्याला माझी थोडी मदत पाहिजे होती. परंतु मी त्या मी त्याला म्हणलं आईंना काही पाहिजे आहे का अगोदर बघून येते, काकूकडे जाते, त्यांना काही मदत जर पाहिजे असेल तर त्यांचं काम करून मग येते तुमच्याकडं, असं मी त्यांना सांगितले. तसं ती म्हणाली, अगं मला काय गरज असणार का तुझ्या मदतीची, जा तू त्याला ते गणिताचं कोडं सोडवू लाग, असं जर बघितलं तर तू त्याच्यापेक्षा जास्त शिक्षित आहेस ना. ती हसली आणि आईला म्हणाली, ठीक आहे काकू, मी जाऊ का मग राजेशच्या खोलीमध्ये? आई म्हणाली, हो ठीक आहे, जा तू. मग सगुणा माझ्या खोलीमध्ये थेट आली. आल्यानंतर मी तिला म्हणालो, काय झालं, आई काय म्हणाली? ती लगेच मला म्हणाली, तुमच्या आईनं परमिशन दिली आहे आपल्या दोघांच्या रोमांस करण्याला. मी म्हणालो, काय बोलतेस, आईला काय सांगितलीस तू? तशी ती मला मला म्हणाली, काही काळजी करण्यासारखं काहीच गरज नाही, सर्व काही एकदम ओके आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ साहेब, चला करा आता चालू. मी म्हणालो, हो का? ती म्हणाली, हो ना, करा आता चालू, मला पण दम धरवत नाही, तुम्ही आता मला खूप तापवली आहे. मित्रांनो, मी तिच्या अंगावरून हात फिरवायला सुरुवात केली. माझ्या पलंगावर ती बसली, तिचा हात मी माझ्या हातात घेतला आणि तिच्या हातावरून मी माझा हात फिरवू लागलो. आता मस्त आमच्या दोघांमध्ये प्रणय क्रीडेला सुरुवात झाली होती. आम्ही हळूहळू पुढच्या स्टेपकडे वाटचाल सुरू केलो होतो. मित्रांनो, कथा थोडीशी लांबत आहे, माफी असावी. आता इथून कथा रोजच अपलोड होत राहणार आहे, त्याच्यामुळं कथेचा कुठला भाग अपूर्ण राहील याची अजिबात काळजी करू नका. तुमच्या सहकार्याची मला खूप आवश्यकता आहे. बाय बाय मित्रांनो, भेटूया कथेच्या पुढील भागामध्ये.